विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नमामि सद्गुरुं
शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदं
ईशमानंद. तर काल चैतन्य सो क्या है आणि जड सो क्या है याचा विचार झाला. तीन गोष्टीचा विचार करायला सांगितलं ना. मी कोण आहे, ब्रह्म कोण आहे, प्रपंच काय आहे, अशा पद्धतीचा विचार करायला सांगितला.
काय
त्यामध्ये मी आणि ब्रह्म ते आहे चेतन आणि प्रपंच आहे जड.
जड.
तर चैतन्य म्हणजे काय? जे ज्ञानस्वरूप असतं आणि सर्वांना जाणतं त्याला कोणी जाणत नाही. जे सर्वांना जाणतं त्याला कोणी जाणतं, त्याचं नाव चैतन्य.
चैतन्य.
जड जे आपल्याला जाणत नाही आणि दुसऱ्यालाही जाणत नाही त्याचं नाव जड है ना.
जड.
जड म्हणजे सर्व भौतिक अज्ञानासहित त्याचं अज्ञान आणि त्याचं कार्य असणार असेल भूतभौतिक प्रपंच, सर्व काय आहे.
जड. जड.
तर ऊपर कहे तीन वस्तु के विचार का किस रीति से उपयोग है. तीन गोष्टीचा विचार करायला सांगितला. तर या तीन गोष्टीच्या विचाराचा कशा पद्धतीने उपयोग होणार हो, असा प्रश्न. तीन गोष्टीच्या विचाराचा उपयोग सांगतात. विचार का उपयोग. विचाराचा उपयोग काय? विचाराचा उपयोग आहे तर तत्वमसी महावाक्य में स्थित त्वमपद और तत्पद का वाच्यार्थ जीव और ईश्वर तिनकी उपाधि रूप जो प्रपंच, तिनको जेवरी में सर्प की न्यायी और ठोंट में पुरुष की न्यायी और मरुभूमि में मृगजल की न्यायी विचार करी मिथ्या जाने के त्याग करना, यह प्रपंच के विचार का उपयोग है. महत्वाचं सगळ्यात विचारामध्ये काय? तत्वमसी महावाक्य. ह्या तत्वमसी महावाक्यामध्ये दोन पद स्थित आहेत, दोन पद आहेत. कोणकोणते? त्वम आणि तत्. ह्या तत्पदाचा आणि त्वमपदाचा वाच्यार्थ है ना. त्वमपदाचा वाच्यार्थ आहे जीव, तत्पदाचा वाच्यार्थ आहे ईश्वर.
जीव. ईश्वर.
वाच्यार्थ म्हणजे जो शक्तिवृत्तीने जो जाणला जातो त्याचं नाव
वाच्यार्थ.
पदाचा अर्थाशी जो संबंध. तर तत्पद आणि त्वमपद या दोघांचा वाच्यार्थ कोण आहे? जीव आणि ईश्वर.
ईश्वर.
तिनकी उपाधी रूप जो प्रपंच, आणि त्यांची उपाधी कोण आहे? हा प्रपंच आहे.
प्रपंच.
त्या प्रपंचाला तिनको जेवरी में सर्प की नाही, त्या प्रपंचाला काय करायचं? दोरीवर, जेवरी म्हणजे दोरी, त्या दोरीवर सर्पाप्रमाणे, दोरीवर सर्प कसा आहे?
दोरी, अध्यस्त
अध्यस्त आहे, मिथ्या आहे. आणि ठोट में पुरुष की नाही, ठोट म्हणजे
स्थानू,
स्थानू, ते तो खोड है ना, लाकडाचं खोड, आणि त्याच्यावर भ्रम होतो कशाचा?
पुरुषाचा.
पुरुषाचा भ्रम होतो. त्याप्रमाणे भ्रम कसा आहे? मिथ्या. और मरुभूमी में मृगजल की नाही, वाळवंट आहे किंवा काळं रान आहे, दुपारच्या वेळेस त्याच्यामध्ये पाणी दिसतं. त्याप्रमाणे विचार करी की मिथ्या जानिके, है ना, दोरीवर सर्प मिथ्या आहे आणि खोडावर पुरुष मिथ्या आहे आणि मृगजळ, काळ्या रानातलं जे मृगजळ आहे ते सुद्धा मिथ्या आहे.
स्थानूवर मिथ्या आहे.
त्याप्रमाणे त्याचा आपण काय करतो?
त्याग.
मिथ्या म्हणून सोडून देतो ना. त्याप्रमाणे प्रपंच, कोणता प्रपंच? उपाधिरूप प्रपंच. कोणाची उपाधिरूप प्रपंच? जीव आणि ईश्वराची उपाधिरूप प्रपंच. याचा काय करायचा? त्याग करायचा. यह प्रपंच के विचार का उपयोग है. हा प्रपंचाच्या विचाराचा उपयोग आहे. प्रपंचाचा उपयोग, विचाराचा उपयोग काय? त्याचा त्याग करायचा आहे, हाच त्याचा उपाय, विचाराचा उपयोग आहे.
उपयोग. प्रपंचाचा विचार करायचा आणि त्याचा त्याग करायचा.
त्याग करायचा म्हणून विचार करून त्याग करायचा. विचार केल्यानंतर काय सिद्ध होतं? खोटं आहे असं सिद्ध होतं. जोपर्यंत विचार करीत नाही त्याच्याविषयी तोपर्यंत तिचं अस्तित्व आहे, है ना. जे विचारता निरसले.
निरसले
विचार केला की हे थांबत नाही. विचाराचे नाम न साय.
साही
विचाराचं नाव सहन होत नाही कोणाला?
या प्रपंचाला.
माया माया कार्याला. अज्ञान आणि अज्ञान कार्य प्रपंच.
कार्य.
एका एका गोष्टीचा प्रपंचाचा विचार करत नाही म्हणून तर माणूस गुंतलेला आहे. जेव्हा विचार करायला लागतो तेव्हा आपोआप काय होतं? वैराग्य दौडिता पाठी लागते.
प्रपंच.
पहा, तो इथं टिप्पणी आहे, जीव आणि ईश्वरावर टिप्पणी आहे. 27. जीव चिदाभासयुक्त अंतकरणसहित कूटस्थ चैतन्य सो जीव आहे. जीवाचं लक्षण सांगितलं. चिदाभासानं युक्त जे अंतकरण सहित जो कूटस्थ चैतन्य, त्या कूटस्थ चैतन्याचं नाव काय?
जीव.
चैतन्याचंच नाव काय?
जीव.
जीव. पण कोण्या चैतन्याचं?
चिदाभासनयुक्त
चिदाभासाने युक्त अंतकरणाने सहित.
त्याच्यानंतर ईश्वरावर टिपणे 28 नंबर. तर ईश्वर म्हणजे चिदाभासयुक्त मायासहित ब्रह्मचैतन्य सो ईश्वर. जीव ही ब्रह्मचैतन्य आहे, कुटस्थ चैतन्य म्हणा किंवा चालतंय. ब्रह्मचैतन्य कोण?
ईश्वर.
ईश्वर. ब्रह्मचैतन्याचं नाव काय? ईश्वर. पण कोण्या?
मायासहित.
चिदाभासायुक्त मायासहित ब्रह्मचैतन्याचं नाव काय? ईश्वर. त्यानंतर 29 प्रपंच कशाला म्हणायचं? हे तर एकदा पुन्हा सांगितलं ना, एकदा सांगितलं होतं का?
सांगितलं मग.
मागं सांगितलेलंच आहे. समष्टी व्यष्टी रूप. तरी पण 29 प्रपंच कशाला म्हणायचं? समष्टी आणि व्यष्टी रूप तीन शरीर. समष्टी आणि व्यष्टी रूप किती? तीन शरीर.
तीन शरीर.
समष्टी ईश्वराचे जे शरीर आहे ते विश्व तेजस काय विराट हिरण्यगर्भ आणि
राज्ञ. राज्ञ.
विश्व तेजस प्राज्ञ विराट हिरण्यगर्भ आणि अजून एक राहिला ना, असे तीन तीन शरीर समजा व्यष्टीचे आणि समष्टीचे.
समष्टीचे.
आणि पंचकोश तसेच कोण?
पंच.
पंचकोश. तीन अवस्था अधिक नामरूप प्रपंच कहिये. पंचकोश तीन अवस्था हे काय? नामरूप प्रपंच. यालाच काय म्हणायचं? प्रपंच. चला पुढं आता हे प्रपंचाचा विचार करायचा. प्रपंचाचा असा विचार करायचा, कसा? मिथ्या आहे असा विचार करायचा. कशाप्रमाणे मिथ्या आहे असा करायचा विचार करायचा?
स्थानवर पुरुष, रज्जूवर सर्प आणि काळ्या
स्थानवर पुरुष, त्याच्यानंतर रविवर सर्प आणि
काळ्या जमिनीवर मृगजळ.
मरुभूमीवर मृगजळाप्रमाणे. मरुस्थळ म्हणजे वाळवंट. आता मैं जो त्वम पद का लक्ष्यार्थ आत्मा सो तत्पद का लक्ष्यार्थ ब्रह्म हूँ. इस रीति से ब्रह्म आत्मा की एकता को विचार करी सत्य जान के अवशेष रखना, यह मैं कौन हूँ और ब्रह्म कौन है, इस विचार का उपयोग है. तीन गोष्टीचा विचार सांगितला होता, त्यामध्ये प्रपंच काय याचा विचार झाला. तर प्रपंचाचा कशामुळे विचार करायचा? तर मिथ्या आहे म्हणून त्याग करण्याकरता विचार करायचा. आता मी कोण आणि ब्रह्म कोण याचा विचार करायचा सांगितलेला आहे ना. तर मी जो आहे तो मी म्हणजेच कोण? त्वम पदाचा लक्ष्यार्थ म्हणजेच कोण? आत्मा.
आत्मा.
मी आहे आत्मा. सो तत् तो आत्मा म्हणजे तत्, तत् म्हणजे कोण? तत्पदाचा लक्षार्थ कोण?
लक्षार्थ.
ब्रह्म.
ब्रह्म.
मी आत्मा आहे आणि तो आत्मा ब्रह्म. तो आत्माच काय?
ब्रह्मस्वरूप.
ब्रह्म आहे. इस रीतीसे ब्रह्म आत्मा की एकता को, अशा पद्धतीनं ब्रह्मा आत्म्याच्या एकतेचा विचार करी, विचार करून सत्य जानिके, हा विचार सत्य आहे आणि ही गोष्ट सत्य आहे. कोणती गोष्ट? आत्माच काय? ब्रह्म.
आत्माच ब्रह्म आहे.
आत्मा सो ब्रह्म हूँ.
ब्रह्म.
जो आत्मा है, मैं जो आत्मा सो ब्रह्म हूँ. मी जो आत्मा आहे तो ब्रह्म आहे. अशा प्रकारचा विचार सत्य आहे असा निश्चय करायचा आणि निश्चय होऊन राहायचं म्हणजेच अवशेष राखणं है ना, निश्चय होऊन राहणं. यह मैं कौन हूँ और ब्रह्म कौन है, हा जो आहे मी कोण आणि ब्रह्म कोण या विचाराचा उपयोग आहे, अर्थात फल आहे.
फल.
तर मी कोण आणि ब्रह्म कोण या विचाराचा फल काय? ब्रह्म आत्म्याची एकता.
एकता.
प्रपंचाच्या विचाराचं फल काय?
मिथ्या म्हणून त्याचा
मिथ्या म्हणून त्याग करण्याचा उपयोग, हेच उपयोग. इस विचार का अधिकारी कौन है, कौन और सो क्या करे. असा जे विचार आहे, कोणता विचार? मी कोण, ब्रह्म कोण आणि प्रपंच काय, या विचाराचा अधिकारी कोण आहे आणि त्यानं काय केलं पाहिजे, असा प्रश्न म्हणजे विचाराच्या अधिकाऱ्याचा प्रश्न. इस विचार का अधिकारी उत्तम जिज्ञासू है. अशा विचाराचा अधिकारी कोण आहे? उत्तम जिज्ञासू. जिज्ञासू म्हणजे जाण्याची इच्छा असणारा जिज्ञासू, आणि उत्तम जिज्ञासू म्हणजे
तीव्र इच्छा.
तीव्र इच्छा, जाणण्याची काय तीव्र इच्छा. तर आता आहे ना इस विचार काय, आता उत्तम जिज्ञासा, आता जिज्ञासाचा बाहेर काहीतरी वाजलं खडकन, बडबड काहीतरी वाजलं वाजलं वाजलं, इच्छा झाली कशाची, काय वाजलं पाहण्याची, पण तीव्र जिज्ञासा झाली, उठून पाहू बी शकते काय वाजलं, आणि नाही पाहिलं वाजलं तरी घरात तर वाजलं नाही ना, बाहेर बाहेर कोणाची गाडी गिडी काही सायकल पडली असं, जाऊ दे काय घेणं नाही, बाहेर कोणतरी आहे आणि दिली तिनं शिवी.
ऐकणं. नाही.
मग शिवी दिल्यावर याला दम निघते का?
नाही, पळत जातो.
नाही. पुन्हा त्याला जाऊन पाहावंच वाटतंय, कोण शिवी दिली असं मला, नाव घेऊन शिवी दिल्यावर मग तो काय होतो?
हां. उत्तम जिज्ञासू.
<laughs> उत्तम जिज्ञासू. जाणण्याची तीव्र इच्छा झाली पाहिजे, <laughs> त्याला म्हणायचं उत्तम जिज्ञासा. उत्तम जिज्ञासावर टिप्पणी पाहा काय. विवेक, वैराग्य, षटसंपत्ति और मुमुक्षता इन चारी साधन करी सहित होवे और ब्रह्मविद गुरु और वेदांत शास्त्र के वचन विषय परम विश्वासी होवे, कुतर्क कदाचित करे नहीं. ऐसा जो स्वस्वरूप के जानने की तीव्र इच्छा वाला अधिकारी सो उत्तम जिज्ञासु है. है ना? एवढं मोठं लक्षण केलं उत्तम जिज्ञासूचं. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, स्वस्वरूपाला जाणण्याची तीव्र इच्छावाला जो असतो त्याला उत्तम जिज्ञासू म्हणायचं. स्वस्वरूपाला जाणण्याची तीव्र इच्छा आहे असा अधिकारी पुरुष, त्याला काय म्हणायचं?
जिज्ञासू, उत्तम जिज्ञासू.
जिज्ञासू. हा, तर मग तो कसा पाहिजे? तो विवेक, वैराग्य, षटसंपत्तीनं संपन्न पाहिजे, मुमुक्षुता त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. ही झाली काय साधन? हे झाले साधन झालं, विवेक, वैराग्य, षटसंपत्ती आणि मोक्षता.
साधन.
आणि त्याच्यानंतर पुन्हा ब्रह्मविद गुरु, ब्रह्मनिष्ठ गुरु असले पाहिजे, ब्रह्मज्ञानी गुरु असला पाहिजे का नाही? गुरु आहे आणि ब्रह्मज्ञानी नाही, ते नावाचा गुरु आपलं गुरु गुरु, ठीक आहे ना?
हम्म.
और वेदांत शास्त्र के परम वचन विषय परम विश्वासी होवे. गुरु ब्रह्मविद गुरु, गुरु कसा असावा? ब्रह्मनिष्ठ असला पाहिजे. त्या ब्रह्मनिष्ठ गुरुवर आणि वेदांत शास्त्राच्या वचनावर परम विश्वास असला पाहिजे. हेच खरं आहे, याच्या अतिरिक्त काही खरं नाही. आणि कुतर्क कदाचित करे नाही, तर्क करावा पण कुतर्क कुतर्की नसावं.
हम्म. कुतर्क नाही.
पुढचा काही बोलला की तरी त्याला त्याची काटच याच्याकडं, है ना?
हम्म.
त्याचं खंडनच करण्याच्या हेतून बसलेला असल्यावर काय, ते काही कामाचं नाही. हा, खरंच शंका असेल तर विचारावी. उगा अडवायची म्हणून शंका काय करायचं,
हम्म.
उगा अडवायचं. असे कुतर्की लोक असतात, त्याला ज्ञान होत नाही, ज्ञान होत नाही, त्याचं कल्याण होत नाही.
कुतर्क कदाचित करे नहीं. ऐसा जो स्वरूप के जानने की तीव्र इच्छा वाला, स्वरूपाला जाणण्याची तीव्र इच्छा असणारा जो अधिकारी त्याला उत्तम जिज्ञासू असं म्हणायचं. मग ह्या विचाराचा अधिकारी कोण आहे? उत्तम जिज्ञासू.
उत्तम जिज्ञासू.
कोणत्या विचाराचा?
हे तीन विचाराचा.
कोणता तीन?
जीव, ईश्वर,
अरे मी कोण आहे, ब्रह्म कोण, हा.
मी कोण, ब्रह्म कोण आणि हा प्रपंच काय.
सो अधिकारी सदगुरु की कृपा से उपोद्घात आदि की प्रक्रिया को विचार के मैं ही आप ब्रह्म हूँ, इस रीति से ब्रह्मात्मा को अपरोक्ष जाने. स्वाधिकारी असा जो अधिकारी आहे ना, उत्तम जिज्ञासू जो अधिकारी, त्यानं काय करायचं? सद्गुरूच्या कृपेनं, हे जे ग्रंथ आहे ना, कोणता ग्रंथ? विचार चंद्रोदय. या विचार चंद्रोदयामधील जे ग्रंथातल्या प्रक्रिया, कोणत्या प्रक्रिया? ज्या प्रक्रियेच्या सगळ्यात पहिली प्रक्रिया कोणती आहे? उपोद्घात, है ना.
उपोद्घात.
उपोद्घात अधिक प्रक्रिया, या प्रक्रियांचा विचार करायचा. काय करायचा?
विचार
विचार करायचा. आणि काय विचार करायचा? की मी ही आप ब्रह्म हूं, मीच ब्रह्म आहे.
आहे.
इस रीती से ब्रह्मात्मा को अपरोक्ष जाणे. अशा पद्धतीनं ब्रह्म आणि आत्म्याला अपरोक्षत्वानं जाणायचं. कसं जाणायचं?
अपरोक्षत्वान.
हा, प्रत्यक्ष जाणायचं. मीच ब्रह्म असा अनुभव घ्यायचा. काय घ्यायचा?
अनुभव.
अनुभव घ्यायचा. ठीक आहे. तुम्ही सांगितलं उपोद्घातादी प्रक्रिया, कोणत्या आहे तो उपोद्घातादी प्रक्रिया? त्याचे नाव घेऊ आहेत की काही आहेत ना नाव? तीन प्रक्रिया के नाम कोण है असा प्रश्न विचारल्यावर त्या प्रक्रियांचे नाव कोणते? तो उपोद्घात पहिली प्रक्रिया उपोद्घात, दुसरी प्रक्रिया प्रपंच का आरोप और अपवाद, है ना. प्रपंचाचा आरोप होणार आणि त्या आरोपाचा अपवाद होणार.
अपवाद.
देह तीन का मैं दृष्टा हूं, तीन देहाचा मी दृष्टा आहे.
दृष्टी.
मैं पंचकोशातीत हूं, मी पंचकोशाहून अतीत आहे, है ना, पंचकोशाहून वेगळा आहे. तीन अवस्था का मी साक्षी, तीन अवस्थेचा मी साक्षी आहे.
साक्षी आहे.
प्रपंच का मिथ्यापणा, प्रपंचाचं मिथ्यात्व सांगणारी सहावी प्रक्रिया. आत्मा के विशेषण, आत्म्याचे विशेषण सांगणारी सातवी प्रक्रिया. सच्चिदानंद विशेष वर्णन, सच्चिदानंदाचं विशेष वर्णन का विशेषण वर्णन नाही, विशेष वर्णन, सच्चिदानंदाचं विशेष वर्णन करणारी आठवी प्रक्रिया आहे.
विशेष वर्णन.
अवाच्य सिद्धांत, जो सिद्धांत कसा आहे? अवाच्य, अवाच्य आणि त्या सिद्धांताचं वर्णन.
ही कोणती प्रक्रिया आहे?
नववी.
नववी प्रक्रिया. 10वी प्रक्रिया सामान्य चेतन और विशेष चैतन्य. सामान्य चेतन आणि विशेष चैतन्य सांगणारी 10वी प्रक्रिया. 11वी प्रक्रिया त्वम पद और तत्पद का वाच्यार्थ और लक्ष्यार्थ और दोनों के लक्ष्यार्थ की एकता. त्वम पदाचा अर्थ सांगणार, तत्पदाचा लक्ष्यार्थ वाच्यार्थ सांगणार आणि काय करणार? दोघांच्या लक्ष्यार्थाची एकता करणार. 12वी प्रक्रिया ज्ञानी के कर्म की निवृत्ती, ज्ञानाच्या कर्माची निवृत्ती सांगणार. 13वा प्रक्रिया काय? सप्त ज्ञान भूमिका, 7 ज्ञानाच्या भूमिका सांगणार. 14वी प्रक्रिया जीवनमुक्ती और विदेह मुक्ती सांगणार. 15वी प्रक्रिया वेदांत प्रमेय आणि 16वी प्रक्रिया श्री श्रुती षडलिंग संग्रह नावाची 16वी. ये 3 प्रक्रिया के नाव है, हे त्या प्रक्रियांचे नाव आहेत. इति विचार चंद्रोदय उपोद्घात वर्णन नामिका प्रथम कला समाप्ता. आता याच्यामध्ये 17वर 31 नंबरची टिप्पणी प्रक्रिया कु है ना, याच्यावर टिप्पणी आहे.
हम्म.
अद्वैत के बोध करने का कोई भी प्रकार सो प्रक्रिया. प्रक्रिया प्रक्रिया म्हणजे काय है ना, इतक्या दिवसापासून ऐकतो आपण प्रक्रिया, वेदांताच्या प्रक्रिया.
वेदांताचा प्रक्रिया.
वेदांताच्या प्रक्रिया म्हणजे काय असते हो? तर अद्वैत के बोध करणे का कोई भी प्रकार, अद्वैत तत्वाचं बोध करून देण्याचा कोणता बी प्रकार, त्याचं नाव काय?
प्रक्रिया.
प्रक्रिया. जमलं की नाही आता?
हो.
आता टेन्शन नाही. प्रक्रिया काय म्हणलं की मग प्रक्रिया, अहो प्रक्रिया, प्रक्रिया कसं, अहो प्रक्रिया, हात करून दाखवू नको, प्रक्रिया म्हणजे काय ते सांग.
<laughs> प्रक्रिया.
<laughs> प्रक्रिया
अद्वैत तत्वाचं बोध करून देणारा ते काही असलं तर ती प्रक्रिया.
हा. आणि असं जर विचारलं असतं खरंच तर हे माहीत नसल्यावर प्रक्रिया काय, मग
आता निघतात.
गोल हात फिरली असती झाले ही प्रक्रिया हो, सांग ना प्रक्रिया, प्रक्रिया. चला 32, 18व्या पानावर 32 नंबरची प्रक्रिया के ना, याच्यावर टिप्पणी आहे.
हम्म.
प्रपंच का विचार प्रथम, द्वितीय, षष्ठ, द्वादश और त्रयोदशवी प्रक्रिया विषय किया है. पहा तर 1 नंबर प्रपंचाचा विचार प्रथम, त्याच्यानंतर द्वितीय म्हणजे दुसरी, षष्ठ म्हणजे सहावी, 12वी आणि त्रयोदश म्हणजे 13वी, इतक्या प्रक्रियेमध्ये प्रपंचाचा विचार सांगितलेला आहे. और प्रपंच सहित मैं कौन हूं या का विचार तृतीय, चतुर्थ और पंचम प्रक्रिया विषय किया है, है ना. प्रपंचासहित मी कोण आहे याचा विचार कोणत्या कोणत्या कलेमध्ये केला?
तृतीय कला, चतुर्थ कला आणि पंचम कला.
पंचम.
और परमात्मा कौन है या का विचार दशम प्रक्रिया में विषय किया है. परमात्मा कौन है याचा विचार 10व्या प्रक्रियेमध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर ब्रह्म आत्मा दोनों के स्वरूप का विचार सप्तम, अष्टम, नवम, एकादश और चतुर्दशवी प्रक्रिया विषय किया है. ब्रह्म आणि आत्मा या दोघांच्या स्वरूपाचा विचार 7वी प्रक्रिया, 8वी प्रक्रिया, 9वी प्रक्रिया, 11वी प्रक्रिया आणि चतुर्दश म्हणजे 14वी प्रक्रियेमध्ये केलेला आहे. प्रपंच और ब्रह्म आत्मा के स्वरूप का विचार पंचदशवी प्रक्रिया विषय किया है.
15वी.
प्रपंच आणि ब्रह्म आत्मा यांच्या स्वरूपाचा विचार 15व्या कलेमध्ये केलेला आहे.
<clears throat> ब्रह्म.
सर्व प्रक्रिया का तत्वम पदार्थ का शोधन और तिनकी एकता का निश्चय प्रयोजन है. इतक्या जितक्या प्रक्रिया सांगितल्या का नाही आम्ही 15 प्रक्रिया, त्यामध्ये तत् आणि त्वम पदार्थाच्या शोधन, पदार्थाचं शोधन आणि त्यांच्या एकतेचा निश्चयच सांगितलेला आहे. हे ह्या 15 कलेचं काय प्रयोजन आहे, याच्या अतिरिक्त दुसरं काही नाही. किती भारी ग्रंथ आहे बरं, नाही? जवळपास वेदांताच्या जवळपास सर्व सिद्धांताचं काय मुख्य सिद्धांताचं वर्णन इतक्या छोट्या ग्रंथामध्ये आलं. महत्वाच्या महत्वाचं किती भारी सांगितलेलं आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं, हे लक्षात ठेवण्याची पद्धत बी सांगितलेली आहे पहा इथं कंसामध्ये, है ना. आता समजा आता दृढ अदृढ अपरोक्ष ब्रह्मज्ञान आपल्याला पाहिजे, है ना. अदृढ अपरोक्ष ब्रह्मज्ञान ते लक्षात ठेवण्याची पद्धत, पहिल्यांदा स्वरूप, हा, नंतर त्याचं हेतू, स्वरूप, हेतू, फल आणि अवधी, ह्या तीन तीन गोष्टी, चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय काय?
स्वरूप.
स्वरूप. स्वरूप म्हणजे काय?
प्रपंच आहे कसा?
अरे तेच नेमकं काय त्याच, है ना, सो क्या आहे त्याला काय म्हणायचं? स्वरूप.
स्वरूप.
त्याचं उत्तर काय असणार? त्याचं स्वरूप. म्हणजे अदृढ अपरोक्ष ब्रह्मज्ञान म्हणजे काय, हे ते काय, त्याचं काय असणार ते त्याचं उत्तर काय असणार?
स्वरूप.
त्याचं स्वरूप असणार. त्याच्यानंतर हेतू, हेतू म्हणजे कारण, म्हणजे कशानं होतं हे अदृढ अपरोक्ष ब्रह्मज्ञान, है ना. त्याच्यानंतर त्याचा फायदा, त्याला फल, यानं होतंय काय अदृढ अपरोक्ष ब्रह्मज्ञानानं होतंय काय, आणि हे पूर्ण कधी होते, पूर्ण कधी होते म्हणजे त्याची अवधी.
अवधी.
ह्या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. चार चार गोष्टी लक्षात ठेवल्या की सगळं ते पाठच होऊन जाते, ग्रंथच पाठ होऊन जाते.
म्हणजे लक्षात ठेवण्याची पद्धत सुद्धा आपल्याला येणं सांगून दिलेली. किती भारी ग्रंथ आहे. ग्रंथात ग्रंथ विचार चंद्रोदय ग्रंथ. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.